तो फायनली मित्रांनो पाहू शकता आपली व्हेज कोल्हापुरी खूप सुंदर दिसते.
Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame.
वर आहे लाल मिरची जी मस्त अशी शिजली आहे, तेलात fry झाली आहे.
Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
paneer आहे, गाजर आहे, त्यानंतर वाटाणे, flower घालून ही dish ready केली आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stop, never change.
तर मित्रांनो एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या व्हेज कोल्हापुरीचा. अगोदर इथे गाजर घातलाय, तो आहे ना मस्त असा बॉईल झालाय, छान असा उकळलाय.
Quiet little kid and I've got something to say, yeah. I work hard each and every day.
आता या स्टेजवर काय करायचंय, हा जो flower कापून घेतलाय ना आपण, हा flower सुद्धा घालायचा आहे.
I get lost in the words I say. I don't push pause, no I push play.
आणि फ्लावरला पण पाच मिनिटं आहे ना मस्त बॉईल करायचं.
I won't stop till I make a change.
तर काय होईल, गाजर पाच मिनिटं, त्यानंतर फ्लावरच्या बरोबर पुन्हा गाजर पाच मिनिटं बॉईल होईल.
I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits.
आणि एक दोन ते तीन मिनिटं जेव्हा आपण हा ग्रीन मटर आहे ना, हिरवा वाटाणा, तो घालू ना, तेव्हा सुद्धा एक पाच मिनिटं, म्हणजे असं पंधरा मिनिटात येत ना आपल्या या व्हेजिटेबल्स भाज्या आहेत ना मस्त अशा बॉइल्ड होतील.
I build tall, never capped in space. I won't stop till I hear him say.
तर पाहू शकता मित्रांनो आपला जो कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर कढीपत्ता, मिरची वगैरे ना मस्त अशी भाजली गेली आहे तेलात. तर ऑलमोस्ट एक पाच मिनिटे झाली आहेत, आपण पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो जो टोमॅटो होता त्याचबरोबर कांदा होता ना मस्त भाजला गेलाय, व्यवस्थित शिजला गेलाय, रोगण सुद्धा वर आला आहे.
Tired eyes, need a couple lines, that's right. Yeah, that's my only friend and the light. Just the same, coming up on the horizon.
आता या स्टेजवर काय करूया, हे जे भाज्या आहेत ना आपण ज्यांना बॉईल करून घेतलं होतं, flower, गाजर आणि वाटाणे, हे घालूया आणि यांना आहे ना एक दोन ते तीन मिनिटे मसाल्यात लटपट करून घेऊया.
I lose track of time, yeah, move fast and climb a new class divine, yeah, true passion shines, passing time, I choose second dines, you snooze half the time while I move fast and die.
तर almost एक पाच ते दहा मिनिटे झाली आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया condition.
I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no I push play.
तर पाहू शकता मित्रांनो आपली जी व्हेज कोल्हापुरी आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी.
I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop till I hear him say.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो व्हेज कोल्हापुरी व्हेज कोल्हापुरी कोणाकोणाला आवडते ना सर्वात अगोदर त्यांनी कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे ना आपण एकदम कोल्हापूर पद्धतीतली म्हणजे एकदम झणझणीत अशी व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. कमीत कमी साहित्यात ही व्हेज कोल्हापुरी आपण बनवणार आहोत आणि तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करणार आहोत. खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे, पौष्टिक डिश आहे खाण्यासाठी. एकदम हॉटेल, रेस्टॉरंट, धाब्यांवर ज्या पद्धतीतली बनते ना, भेटते ना आपल्याला खाण्यास, तशीच आपण आज घरच्या घरी ही व्हेज कोल्हापुरीची रेसिपी व्हिडिओ बनवणार आहोत आणि बनवून ती तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहोत. मस्त अशी व्हेज कोल्हापुरीची रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही व्हेज कोल्हापुरी बनवली आहे ना हे सुद्धा पहा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, व्हिडिओचा.
जर मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. जे आपल्या चॅनलवर ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओसुद्धा आहेत, ट्रॅव्हलसुद्धा मी करतो, त्यानंतर कुकिंगसुद्धा करतो. खूप सारे अशा व्हिडिओ आहेत, जी साऊथ इंडिया ट्रिप केली होती ते सुद्धा आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर ते पाहून घ्या. तर चला झटपट येणार साहित्य जाणून घेऊया, काय काय साहित्य घेतल्यात व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी आणि कशा प्रकारे घरच्या घरी एकदम हॉटेल धाबा स्टाईलमध्ये जसे आपण खातो त्याच प्रकारे ही व्हेज कोल्हापुरी आज आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आहे ना संपूर्ण साहित्य जाणून घ्या, माहिती जाणून. तर व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे पाहू शकता खडे मसाले मी दाखवले आहेत. त्याच्यात ही आहे काश्मीरी लाल मिरची, ही आहे लवंगी तिखट मिरची तडक्यासाठी आहे आणि हा एक मसाला आपण बनवतो त्यासाठी. त्यानंतर इथे पाहू शकता जिरा आहे, धणे घेतल्यात, काळे मिरे आहेत, दालचिनी आहे, मोठी विलायची आहे, छोटी विलायची आणि एक लवंग आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला एक कांदा आहे, तो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. इथे फ्रेश टोमॅटो प्युरी बनवली आहे व्हेज कोल्हापुरीसाठी. इथे पाहू शकता अशा स्लाइसमध्ये कांदा आपण कापला आहे, पूर्ण प्रोसेस पहा. त्यानंतर इथे गाजर आहेत, केशरी गाजर, इथे फ्लावर आहे, इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर इथे शिमला मिरची आहे, इथे वटाणे आहेत, इथे पनीर आहे, इथे घेतली आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट, इथे मीठ आहे, इथे कसुरी मेथी आहे, इथे धणे पावडर आहे, इथे गरम मसाले आहेत वाटलेले, इथे हळद आहे, ही आहे काश्मीरी लाल मिरची पावडर कोल्हापूरची फेमस, आणि हा आहे आपला आगरी लाल तिखट. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असेल, जी काय माहिती दिली आहे ते. आता व्हेज कोल्हापुरी म्हटलं ना का याच्यात तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, स्वीट कॉर्नसुद्धा घालू शकता म्हणजे मके, त्यानंतर ब्रोकली आहे, फरसबी आहे, बीन्स. तर हे सर्व संपूर्ण पदार्थ घातले ना व्हेजिटेबल तर अजून खूप टेस्ट येते. त्यानंतर फ्रेश क्रीम आहे, बटर आहे, पण ते न वापरता आपल्या घरच्या घरी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही व्हेज कोल्हापुरी बनवून दाखवणार आहे. माझ्याकडे आता केशरी गाजर, जसं मी तुम्हाला दाखवलं सांगितलं, केशरी गाजर आहे, पनीर आहे, वाटाणे आहेत, त्यानंतर कांदा आहे, शिमला मिरची आहे. ह्याच पदार्थात मी बनवणार आहे. बीन्स वगैरे मला भेटली नाही, अवेलेबल झाली नाही, त्यासाठी ना हे संपूर्ण साहित्य माहिती तुम्हाला सांगितली. तुम्ही याच्यात काजूसुद्धा घालू शकता, पण व्हेज कोल्हापुरी म्हटलं ना का एक मस्त असा मसाला आहे, तो मसालासुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि सुंदर टेस्टी अशी ही डिश आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, रेसिपी स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो रेसिपी सुरू करूया. कशा प्रकारे आणि काय करतोय ना हे संपूर्ण माहिती पाहून घ्या. जी आपण व्हेज कोल्हापुरी बनवतोय त्यासाठी संपूर्ण माहिती तर तुम्हाला समजली असेल. तर आता सर्वात अगोदर पाहू शकता इथे पातेलं घेतलं आहे, त्याच्यात आपण आहे ना पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर हे काय व्हेजिटेबल्स आहेत ना, जसं की हे गाजर आहे, त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही फ्लावर आहे, फ्लावरसुद्धा घेतला आहे. त्यानंतर हे वाटाणे आहेत ना, या व्हेजीसला आहेत ना, जेवढे पण भाज्या आहेत त्यांना आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आहे ना आपण गाजर बॉईल करणार आहोत, कारण गाजर थोडं शिजण्यास त्रास देतो, कडक असतो, त्यामुळे आहे ना सर्वात अगोदर आपण गाजर घालणार आहोत. आणि गाजरला आहे ना एक पाच मिनटं बॉईल करून घेणार आहोत. गाजर बॉईल झाल्याच्या नंतर आहे ना हा फ्लावर आहे, पुन्हा दाखवतोय, हा फ्लावर तुम्हाला घालायचा आहे आणि सर्वात शेवटी हा वाटाणा घालायचा आहे. आणि व्यवस्थित आहेत ना या तिन्ही भाज्यांना आहे ना बॉईल करून घ्यायचं आहे. तर चला बॉइल्ड वगैरे करून घेतो आणि ह्या भाज्या बॉइल्ड होत आहेत ना तोपर्यंत जो आपण मसाला बनवतोय ना तो मसाला बनवून घेऊया. तर स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा, पद्धत बघून घ्या. गाजर पहिल्यांदा आपल्याला बॉईल करायचा आहे पाच मिनटं, पाच ते सात मिनटं. त्यानंतर फ्लावरला आपल्याला सुद्धा बॉईल करायचं आहे. बॉईल्डसुद्धा होईल, काय घाण डस्ट वगैरे असेल फ्लावरमध्ये तीसुद्धा निघून जाईल. आणि त्यानंतर सर्वात शेवटी वाटाणा आपल्याला बॉईल करायचा. तर हे तिन्ही पदार्थ मी बॉईल करून घेतो आणि जो काय आपल्याला मसाला बनवायचा आहे ना व्हेज कोल्हापुरीसाठी तो सुद्धा रेडी करतो. तर आपल्या भाज्या इथे बॉईल करण्यासाठी ठेवल्या आहेत, पाहून घ्या आणि तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे करा. भाज्या बॉइल्ड होत आहेत ना तोपर्यंत जो व्हेज कोल्हापुरीसाठी आपण मसाला बनवणार आहे ना ते पाहून घ्या. सर्वप्रथम इथे घेतली नॉनस्टिक कढाई. आता सर्वात अगोदर तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगतो मित्रांनो, ही आहे काश्मीरी लाल मिरची, याच्याने कलर येतो छान, ही घालूया. आणि त्यानंतर ही जी आहे ना ही तिखट मिरची आहे लवंगी, ही आपण फोडणीत वापरणार आहोत, ही साईडला ठेवूया. त्यानंतर इथे पाहू शकता एक दालचिनीचा तुकडा आहे, एक मोठी विलायची आहे, त्यानंतर एक स्टार फूल आहे, दोन छोट्या विलायची आहेत. याच्यात मित्रांनो धणे घेतल्यात, काळा मिरी आहे, दोन लवंग आहेत आणि जिरा आहे. हा मसाला आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यात हे ना ओला किंवा सुका खोबरासुद्धा ॲड करू शकता, पण मी ते करत नाही आहे. आपण साध्या सिंपल पद्धतीतली व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. तर चला याला आहे ना व्यवस्थित रोस्ट करून घेतो, भाजून घेतो आणि भाजून झाल्यानंतर याची एक पावडर बनवून घेतो. तुम्ही सुद्धा ना या प्रकारे याला भाजून घ्या आणि याची एक पावडर. तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या ज्या व्हेजिटेबल्ससाठी आपण बॉईल करण्यासाठी ठेवलं होतं ना, सर्वात अगोदर इथे गाजर घातला आहे, तो आहे ना मस्त असा बॉईल झाला आहे, छान असा उकळला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, हा जो फ्लावर कापून घेतला आहे ना आपण, हा फ्लावरसुद्धा घालायचा आहे आणि फ्लावरला पण पाच मिनटं आहे ना मस्त बॉईल करायचं. तर काय होईल, गाजर पाच मिनटं, त्यानंतर फ्लावरच्या बरोबर पुन्हा गाजर पाच मिनटं बॉईल होईल आणि एक दोन ते तीन मिनटं जेव्हा आपण हा ग्रीन मटर आहे ना, हिरवा वाटाणा, तो घालू ना तेव्हासुद्धा एक पाच मिनटं, म्हणजे असं पंधरा मिनटात येत ना आपल्या व्हेजिटेबल्स भाज्या आहेत ना मस्त अशा बॉईल्ड होतील आणि खूप छान अशी टेस्ट येईल, शिजतील लवकर. फक्त आपल्याला नंतर येत ना मसाल्यात त्यांना लटपट करायचे आहेत. तर एकदम सोपी आणि छान प्रोसेस आहे, सुंदर प्रोसेस आहे, झटपट बनणारी प्रोसेस आहे. तर चला फ्लावरला एक पाच मिनटं बॉईल करूया. त्यानंतर हा जो मसाला आपण रोस्ट केला आहे ना, धणे वगैरे संपूर्ण जे सांगितलं, याचीसुद्धा एक पेस्ट पावडर बनवून घेऊया. तर चला पाच मिनटं अजून यांना फ्लावर वगैरे बॉईल करून घेऊया. आता वाटाणे घालायचे आहेत, ती प्रोसेस काय तुम्हाला दाखवणार नाही आहे. बॉईल करून डिश आउट करून घेतो आणि पुढची प्रोसेस जी आपण कशी व्हेज कोल्हापुरी बनवणार आहेत ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही सर्वात अगोदर ज्या आपल्या व्हेजीस होत्या ना, भाज्या, त्यांना मस्त बॉईल करून घेतलं आहे. गाजर, फ्लावर, वाटाणे वगैरे मस्त असे बॉईल झाले आहेत, प्रॉपरली शिजले गेले आहेत, उकडले गेले आहेत. आता यांना साईडला ठेवूया. सेम भांडं घेतलं आहे, त्याच्यात घालूया थोडंसं तेल, थोडंच घालतोय. आता आपल्याला आहेत ना ही शिमला मिरची आणि हा जो कांदा आहे ना यांना आपल्याला तेलात फ्राय करायचं आहे. तर सर्वात अगोदर आहे ना ही मिरची घालूया, तिला आहे ना परतून घेऊया व्यवस्थित तेलात. त्याचबरोबर हा जो कांदा आहे ना तो सुद्धा घालायचा आहे आणि कांदा आणि शिमला मिरची आहे ना तेलात व्यवस्थित अशी फ्राय करायची, भाजायची आहे. शिमला मिरचीचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल आणि कांदासुद्धा व्यवस्थित भाजेल. थोडा गोल्डन कलर येईपर्यंत मित्रांनो यांना रोस्ट करायचे, भाजायचे. तर चला भाजून घेतो. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता आपले जे काय गरम मसाले होते ना, अख्खे गरम मसाले, त्याची पावडर बनवली आहे. हीच पावडर आहे ना तुम्ही स्टोअर करून ठेवा, व्हेज नॉनव्हेजसाठी खूप सुंदर आहे आणि छान असा टेस्ट येणार आहे भाजीत. शिमला मिरची आणि कांदा आहे ना त्याला गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असं परतून घेऊया. तर मित्रांनो आपला कांदा आणि शिमला मिरची पाहून घ्या तुम्ही, मस्त तेलात त्यांना आहे ना रोस्ट केलं एक पाच मिनटं. कांदा पण थोडा मऊ मुलायम झाला आहे, शिमला मिरचीसुद्धा मऊ मुलायम झाली आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, थोडं तेल उरलं आहे. आता हा जो पनीर आहे ना, पनीरलासुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्याने ना त्याच्यात छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जर फ्राय आवडत नसेल ना तर असं सुद्धा घालू शकता, पण मी थोडंसं फ्राय करतो. फ्राय केल्याने ना पनीरला मस्त अशी टेस्ट येईल. तर चला पनीरसुद्धा फ्राय करून घेतो आणि बॅटर जो आपण बनवायचा आहे ना मसाला, तो बनवून घेऊया. पनीर आहे ना फक्त एक दोन ते तीन मिनिटच फ्राय करा. थोडासा हलकासा गोल्डन कलर आला ना का पनीरला सुद्धा डिश आउट करून घ्या. तर ऑलमोस्ट आपला पनीर पाहू शकता तुम्ही लालसर कलर आला आहे, त्याला सुद्धा डिश आउट करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो.
रेसिपी समजली ना तर पाहू शकता इथे आपला पनीरसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर इथे शिमला मिरची कांदासुद्धा फ्राय केला आहे. पुन्हा एकदा सांगतो, आणि जे अख्खे मसाले आहेत ना ते सुद्धा पेस्ट पावडर बनवून घेतली आहे. आता काय करूया, सेम पातेलं आहे, तेल घातलं होतं, थोडं अजून तेल घालूया याच्यात. आता आपल्याला बनवायचा आहे मेन बॅटर, जो मुख्य मसाला आहे ना तो बनवायचा आहे. तर सर्वात अगोदर या दोन मिरच्या आहेत, पाहू शकता तुम्ही, फोडणीसाठी त्या घालूया. त्याचबरोबर हा जो कांदा आहे ना बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा आणि मिरची आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. हे भाजून होतोय ना त्यानंतर पुढची प्रोसेस करूया. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा आहे ना व्यवस्थित असा मऊ मुलायम झाला आहे, गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, फ्रेश कढीपत्ता आहे तो कढीपत्ता घालूया फोडणीसाठी. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता थोडं जिरं आहे. जिरं अगोदर घातलं नाही, कारण जिरं अगोदर घातलं असतं ना तर ते करपला असता कांदा फ्राय होईपर्यंत. तर चला एकदा एकजीव करून घेतो, कढीपत्ता आणि जिऱ्याला सुद्धा भाजून घेतो. हा भाजतोय ना तर ह्या स्टेजवर ही जी टोमॅटोची प्युरी बनवली आहे ना फ्रेश प्युरी, ती सुद्धा घालायची आणि तिला पण त्या कच्चं पण दूर होईपर्यंत निघून जाईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची. तर चला ती सुद्धा घालूया आणि टोमॅटो प्युरी आहे ना तिला सुद्धा व्यवस्थित कांद्याबरोबर भाजून घेऊया. जेवढी पण जी मेहनत आहे ना ती आपल्याला फक्त हा मसाला भाजण्यात आहे, बॅटर शिजवण्यात आहे. तुम्ही कोणतीही डिश असू द्या, व्हेज किंवा नॉनव्हेज, मसाला जर व्यवस्थित भाजला ना तर तुमची डिश ऑफकोर्स चांगली होणार. तर चला टोमॅटो, कांदा, जिरं वगैरे ना मस्त यांना शिजवून घेऊया आणि हे झाल्याच्या नंतर मसाले घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर कढीपत्ता, मिरची वगैरे ना मस्त अशी भाजली गेली आहे तेलात. आता या स्टेजवर काय करायचं आहे आपल्याला आहेत ना मसाले घालायचे आहेत. तर सर्वात अगोदर आहे ना ही फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट आहे ही घालूया, एक दोन चम्मच आहे. त्यानंतर घालूया आपला आगरी लाल तिखट, हा एक चम्मच घालतोय आपण. त्यानंतर ही आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, ही तिखट नाही पण सुंदर असा कलर येतो, ही घालूया आपण दोन चम्मच. त्यानंतर घालूया याच्यात एक चम्मच हळदीचा चम्मच, छोटे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे काय गरम मसाले आहेत वाटलेले ते घालूया, एक चम्मच ते सुद्धा घातलं आहे. दोन चम्मच घालूया धणे पावडर, धणे पावडर नेहमी मी जास्तच घालतोय. घालूया चवीनुसार मीठ, एक दोन चम्मच मी मीठसुद्धा घातलं आहे. या स्टेजवर घालूया कसुरी मेथी, तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही नक्की घाला, याच्याने सुंदर असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. एकदा संपूर्ण मसाले आहेत ना एकजीव करूया. थोडंसं घालूया पाणी, कारण मसाले आपले जळणार नाहीत त्यासाठी. आणि व्यवस्थित हा जो संपूर्ण बॅटर आहे ना त्याला शिजवून घेऊया.
तेल सेपरेटली होईपर्यंत, रोगणवर येईपर्यंत तुम्ही रंगत पाहू शकता. आता तर आपण जे मसाला बनवला आहे ना हा पाहून घ्या, तो घातला नाही, हा सर्वात शेवटी घालणार आहोत. तर चला मसाला बॅटर आहे ना व्यवस्थित शिजवूया. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं जी काही मेहनत आहे ना ती मसाले बॅटर बनवण्यातच आहे. तर चला पातेल्यावर झाकण ठेवू. तर ऑलमोस्ट एक पाच मिनटं झाली आहेत, आपण पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जो टोमॅटो होता त्याचबरोबर कांदा होता ना मस्त भाजला गेला आहे, व्यवस्थित शिजला गेला आहे, रोगणसुद्धा वर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे भाज्या आहेत ना आपण ज्यांना बॉईल करून घेतलं होतं, फ्लावर, गाजर आणि वाटाणे हे घालूया आणि यांना आहे ना एक दोन ते तीन मिनटे मसाल्यात लटपट करून घेऊया. आणि त्यानंतर ही जी आपली शिमला मिरची आणि कांदा हा घालूया आणि पनीर घालूया आणि झटपट हे ना व्हेज कोल्हापुरी बनवूया. तर चला आता एक जो फ्लावर गाजर वगैरे आपण घातला आहे ना पुन्हा फ्राय पॅनवर झाकण ठेवूया आणि वाफेवर एक आहे ना एक पाच मिनिटांना सुद्धा शिजवूया. जो मसाला आहे ना तो फ्लावर वाटाण्यांमध्ये मस्त मुरेल आणि व्हेज कोल्हापुरीला छान अशी टेस्ट येईल. तर पुन्हा फ्रा पातेल्यावरचं झाकण ठेवतो आणि पाच मिनटं आहे ना व्यवस्थित शिजवून घेतो. ऑलमोस्ट आपली भाजी तर समजा रेडीच आहे. जी काय मेहनत होती ते मी सुरुवातीलाच सांगितलं, भाज्या बॉईल केल्या आणि जो मसाला भाजतोय ना तीच मेहनत आहे, बाकी झटपट बनणारी ही डिश आहे. तर चला पाच मिनिटानंतर भेटतो आणि जे शिमला मिरची, कांदा आणि पनीर घालून येणार पुन्हा एक पाच मिनिटं शिजवून येणार ही रेसिपी सर्व करून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. आपण काय करूया, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता रंगत पहा, सर्वात अगोदर जी काश्मीरी लाल मिरची घातली होती ना पावडर, त्याच्यामुळे ना मस्त अशी रंगत आली आहे, सुंदर अशी भाजी दिसते आणि प्रॉपरली असे मसाले शिजले गेले. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, हा जो कांदा आणि शिमला मिरची आपण फ्राय करून ठेवली होती ना ती घालायची आहे आणि तिला सुद्धा आहे ना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तिचा सुद्धा आहे ना मस्त असा फ्लेवर येईल, स्वाद येईल भाजीमध्ये. फ्राय केल्यामुळे आहे ना शिमला मिरचीचा कच्चा पण निघून गेला आहे, कांदा सुद्धा व्यवस्थित दिसेल. ह्या स्टेजवर काय करायचं, हा जो पनीर आहे ना आपण फ्राय करून घेतला होता हा पनीर सुद्धा घालायचं आहे आणि त्याला सुद्धा आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे आणि रेडी आहे आपली सर्व करण्यासाठी व्हेज कोल्हापुरी. जास्त काय मसाले वगैरे घातले नाही, याच्यात तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, खोबरंसुद्धा घालू शकता थोडं, पण मी ते काय घातलं नाही आहे. एकदा व्यवस्थित एकजीव करतो आणि त्यानंतर हा जो आपण मसाला बनवला आहे ना पाहून घ्या तुम्ही, जे अख्खे मसाले वाटून तो घालूया. आता हा थोडा कमीच घालायचा आहे कारण भाजी आहे ना जास्त तिखट झाली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. त्याचबरोबर घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि ही थोडीशी ठेवूया आपण गार्निशिंगसाठी. एकदा पुन्हा एकजीव करतो आणि वाफेवर ठेवतो एक पाच मिनटं स्लो फ्लेमवर. आणि गॅस पाच मिनटानंतर आहे ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची जी आपण व्हेज कोल्हापुरी बनवली आहे ते. तर चला मसाले वगैरे ते संपूर्ण घातल्यात, आता काहीच घालायचं नाही. पुन्हा पातेल्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनटं अशीच शिजवूया. पाच मिनटानंतर गॅसचा फ्लेम बंद करून ये ना असंच ठेवून ये ना सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची जी थाळी जी आपण बनवली आहे व्हेज कोल्हापुरी. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच एक सबस्क्राईब आणि लाईक करा. तर ऑलमोस्ट एक पाच ते दहा मिनटं झाली आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी व्हेज कोल्हापुरी आहे ना रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. तुम्हीसुद्धा एकदा आहे ना ही डिश बनवा. सोपी आणि झटपट डिश आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट आहे, एकदम कोल्हापूर स्टाईलमध्ये आपण ही बनवली आहे. तर चला सर्व करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही डिश कोल्हापुरी व्हेज. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर पुन्हा एकदा सांगतोय, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हीसुद्धा बनवा ही डिश रेसिपी आणि आनंद घ्या. तर मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो फायनली मित्रांनो पाहू शकता आपली व्हेज कोल्हापुरी खूप सुंदर दिसते. वर आहे लाल मिरची जी मस्त अशी शिजली आहे, तेलात फ्राय झाली आहे, पनीर आहे, गाजर आहे, त्यानंतर वाटाणे, फ्लावर घालून ही डिश रेडी केली आहे. तर मित्रांनो एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या व्हेज कोल्हापुरीचा. तर कशी वाटली आहे ना नक्की कमेंट करून सांगा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जी आपण व्हेज कोल्हापुरी बनवली आहेत व्हेजिटेबल्स घालून वेगवेगळ्या प्रकारचे पद्धतीतले जे माझ्याकडे अवेलेबल होते तेच मी घालून ही व्हेज कोल्हापुरी बनवली आहे. तुम्हीसुद्धा बनवा, आनंद घ्या. चपाती, भाकरी, भात, लच्छा पराठा, नान किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरी मी नेहमी सांगत असतो, याच्याबरोबर एकदा ट्राय करा. खूप टेस्टी स्वादिष्ट अशी ही डिश आहे, रेसिपी आहे, झणझणीत अशी रेसिपी आहे तरी म्हटलं तरी चालेल, पण एकदा अवश्य ट्राय करा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, ही रेसिपी आवडली असेल ना बनवण्यानंतर किंवा बघितल्यानंतर सुद्धा, तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आहे ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपण बनवत राहतो आपल्या चॅनलच्या थ्रू माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.